आमचे शहराध्यक्ष रणजित यांची निवड झालेली त्यांचंही स्वागत नाना शिंगारे यांनी करावं काय राज्याध्यक्षाची पहिली स्वागत झालं पाहिजे पक्ष पहिल्यांदा सुरुवात पदाधिकाऱ्यांना मान सन्मान द्यायचा नंतर बाकी जायचा नंतर वरिष्ठ पक्षप्रमुख म्हणून त्याला सगळ्या आपल्या

अप्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्रचा विजय असो राजू भाई तुम आगे बढो हम तुम्हारे साथ तुम है डॉक्टर विजय अब्दुल कलाम यांचा छत्रपती शाहू राजांचा संकुचित केलेन बाबासाहेबाचा मार्ग करणार नाही केला सर्वच करू शकत नाही तुम्ही तुम्ही संकुचितच केलं ना पहिला केली संकुचित घेऊन रिपब्लिकन पार्टी आहे ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे परंतु आम्ही आता महाराष्ट्रापासून सुरुवात करतोय आमची मागणी आपण मान्य करून आम्हाला सहकार्य महाराष्ट्र शाखा आहे का मग नाही मग नेमकं काय कसं काय कन्फ्यूज सगळं कन्फ्यूज तुम्ही एका बाजूला संकुचित केला नाही म्हणता महाराष्ट्रीय शाखाही नाही म्हणतात नेमकं ही ना शाखा नाहीये हा पक्ष आहे आणि हे सगळं बाबासाहेबांच्या धोरणावर पक्ष चालणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि याचाच नंतर देशामध्ये सुद्धा हे होणार ॲडव्होकेट अविनाश सिट्यास त्यानंतर आमचे सुरेश भाई शिंगारे आहेत भाई कुटकर आहेत आमचे अनिलभाई ढाले आहेत सुनील खरात आहेत नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष आयुबबाई पटेल आहेत आमचे शहर प्रमुख रंजित मनोरे आहेत जयनाथ बोर्डे आहेत अर्षद लखपती आहेत त्याचप्रमाणे अनेक असे आमचे सुधाकर साबळे आहेत भाऊसाहेब पाचरणे प्रवीण तुपे आहेत आणि आमच्या मंगलाताई पंदीकर कल्पनाताई जमधळे त्याचनुसार आमच्या उज्वला टाकळकर सर या सर्व महिला आघाडीची टीमसुद्धा आहे पत्रकार परिषद संपन्न होत असताना या पत्रकार परिषदेला उपस्थित झालेले सर्वच माझे सर्व सहकारी आणि आजची रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या नावाची आज आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बाबासाहेबांचे ध्येय धोरण उद्दिष्ट जे काही होते समता स्वतंत्र न्याय बंधुता आणि सामाजिक न्यायासाठी आम्ही या महाराष्ट्रात आज कार्यरत काम करणार आहोत आणि या अनुषंगाने अनेक वर्षापासून रिपब्लिकन पक्ष जे आहेत ते कुठल्याही आपल्या बाबासाहेबांच्या विचारधारेवर चालत नसून म्हणजे जी काही संकल्पना बाबासाहेबांची होती मुळात म्हणजे राजकीय सत्ता हस्तगत करण्याची एकाही पक्षाला राजकीय हस्तगत करता आली नाही हे दुर्दैव आहे आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतंय की या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष हा बाबासाहेबांच्या खऱ्या अर्थाने स्वाभिमानाने विचारधारेवर आम्ही आज या ठिकाणी चालवणार आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र नाही मूळ तत्व म्हणजे संविधानाच्या तत्वानुसारच रिपब्लिकन पार्टी जी आहे त्यानुसारच बाबासाहेबांच्या विचारधारेवरच आम्ही आज काम करणार आहोत आपण आपल्या जे अनावरण केलेलं आहे आज तीनच कलर दा, चे, कलर, रह कलर नाही म्हणून आम्ही घेतलेले नाही त्या ठिकाणी महाराष्ट्राचा जो आम्ही जो नकाशा आहे तो त्यावर उतरवला आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेक जाती पंथ वगैरे आहेत असं काही नाही एक स्पेसिफिक रंग घेऊन आम्ही त्या ठिकाणी संपूर्ण जाती धर्मावर आणि रंगावरच सर्व काही नाही या ठिकाणी आम्ही असं कुठेही जातीचं किंवा रंगाचं धर्माचं कुठेही राजकारण करणार नसून खऱ्या अर्थाने रिपब्लिकन चळवळ बाबासाहेबांच्या विचारधारावर जे काही आधारित आहेत त्यानुसारच आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत मराठा आरक्षण जो चल आपले पक्ष की सोच मराठा आरक्षण त्यांना मिळालंच पाहिजे कारण की मराठा आरक्षण अनेक मागासवर्गीय जे काही मराठा समाजातील बांधव आहे खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे दलित भाषा आपण बऱ्याच दिवसाने करतोय त्याच्यानंतर परत आपण आरपीएम हा एक पक्ष तुम्ही काढताय त्या थोडस सांगा ऐक्याची जी अनेक वर्षापासून आपण ऐकत आलेलो आहे अनेक प्रयोग झाले त्या ठिकाणी दोन तीन प्रयोग करण्यात आले पण त्यानंतर गेल्या म्हणजे सहाच महिन्यामध्ये मा ते सगळे प्रयोग फसले गेलेले आहे म्हणून यापुढे ऐक्य होईल असं काही वाटत नाही पण रिपब्लिकन पक्ष परत एकदा पुनश्श या महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं उभं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी सर्व तरुणांनी हात घेतलेलं आहे सध्या सरकारची योजना सध्या वगैरे योजना जी आहे आता काही ठिकाणी विरोधकला विरोध केला आता आहे तुमच्या पक्षाची राहणार आहे आमच्या पक्षाची लाडकी भाऊ आणि काल लाडका भाऊ याची जी काही हे नावाखाली जी काही योजना सुरू केलेली आहे ही मुळात ते स्वतःच्या खुर्ची लालची खुर्ची साठी ते हे करत आहेत बरं दलितांचे जे मंडळ आहेत महात्मा फुले किमान साठी ते सध्या बंद आहेत फाईल बंद आहेत त्याविषयी महात्मा फुले महामंडळ किंवा अण्णाभाऊ साठे महामंडळ यांचा जो काही बजेट निधी जो असतो तो एक कमी प्रमाणात झालेला आहे आणि दुसरा विषय म्हणजे ते बंद पडण्याच्या याच्यामध्ये आलेले आहेत कारण की ह्या लोकांनाच असं वाटते की हे मंडळ बंद पडले पाहिजे जे सत्ताधारी लोक आहेत पण हे मंडळ आम्ही बंद होऊ देणार नाही तुम्ही आंदोलन करणार आहात आणि आंदोलनातून पक्षी ताकद वाहणार आहात कोणते मुख्य प्रश्न पाच मुख्य कोणते प्रश्न असणार त्या प्रश्न घेऊन तुम्ही त्यामध्ये जे काही आम्ही व्यापक स्वरूपाचं आंदोलन करणार आहे त्यामध्ये आमचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यामध्ये इथं शिशुवृत्तीचा प्रश्न आहे त्यामध्ये जे काही रिझर्वेशन कोर्टातले जे काही नोकऱ्या वगैरे आहेत त्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे दुसरा जो काही भूमाफियाचा जो सुळसुळास सुटलेला आहे तो एक प्रश्न आहे आणि ज्या ठिकाणी जे काही बाबासाहेबांनी सांगितलं तर रिझर्वेशन राजकीय आर आरक्षण पाहिजे म्हणून जे काही रिझर्वेशन कोटा आहे जसं आता आपल्या भागामध्ये इथे पश्चिम मतदारसंघ आहे गेल्या पंधरा वर्षापासून इथे जे काही आमदार आहेत हे आमदारांनी कुठल्याही आतापर्यंत तरी वाटतंय की ब ते रिझर्वेशन कोटातून निवडून गेले पण काम ते कुठे दिसत नाही त्यांचं की त्यांनी मागासवर्गीयांसाठी काही के काम केलेलं असेल या पंधरा वर्षामध्ये तरी दिसून आलेलं नाही मी सर्वात महत्त्वाचं प्रश्न जर आपण मराठवाड्याचा पाहिला तर दुष्काळग्रस्त मराठा भाग मराठवाडा आहे आपल्या इथे पाण्याचा तुम्ही प्रश्नावर बोलले नाही शेतकऱ्या सर्वात जास्त आत्महत्या आपल्या इकडे याच्यावर तुम्ही बोललेले नाही पण हे तुम्ही बाकीचे प्रश्न महत्वाचे वाटतं का यापेक्षा पाण्याचा प्रश्न जो आहे तो सर्वांसाठीच हे झालेला आहे पण याच्यामध्ये तसं बघायला गेले तर मराठवाड्यातले जे काही आमदार आहेत हे विधान भवनामध्ये मुख्य भूमिका मांडताना दिसत नाही कारण जे आपल्याकडून जे नाशिक नगर म्हणून जे पाणी वगैरे येत आहे आपल्याला हे कुठंतरी अडवले जाते जे कोर्टाचे हायकोर्टाचे सुद्धा आदेश आहे की एकवीस टी एम सी पाणी जे आपल्याला लागतं ते सुद्धा आपल्याला मिळत नाही आणि याच्याला जे काही आमदार वगैरे आहेत जे काही खासदार आहेत हे भूमिका मांडत नसताना म्हणून यासाठी हे सगळं पाण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे लोकांच्या नोकरीचा एक मोठा प्रश्न आहे नोकऱ्यांचं खासगीकरण झालेलं आहे सरकारने शब्द दिला खासगीकरण मागे घेतलं पण खासगीकरण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे याबाबत आपल्या पक्षाची आपली भूमिका या ठिकाणी जो काही खाजगीकरणाचा डाव या शासनाने केंद्र शासनाने जो आखलेला आहे हा आम्ही हाणून पाडणार आहे या ठिकाणी कारण की अनेक प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी खाजगीकरण केलेलं आहे आणि कुठंतरी खाजगीकरण म्हणजे एक हुकुमशाहीची वाटचाल या माध्यमातून दिसून येत आहे तुमचा राजकीय क्षेत्र कोण आमचा राजकीय शत्रू म्हणजे एक लक्षात घ्या की जे काही संविधानानुसार जी काही घटना आहे बाबासाहेबांची संविधान आहे त्या संविधाननुसार जर एखादा राजकीय पक्ष सत्ताधारी जर दर काम करत नाही प्रस्थापित पक्ष काम करत नाही तर ते, ते सगळे आमचे हो विरोधक आहे धन्यवाद आपलं नाव राजू साबळे